प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे डॉ.उदय मोगलेवार. आपण श्री संत गाडगे महाराज महाविद्यालयाचे आपण चेअरमॅन आहात. येत्या शनिवारी आपला अभीष्टचिंतन सोहळा पार पडला. कशा प्रकारचे सोहळ्यामध्ये काय वैशिष्ट्य होते आणि किती प्रकारचे डिग्निटरीज आले, त्याबद्दल सांगा.
या कार्यक्रमाला आम्ही नवनिर्वाचित आमदारांचा सत्कारही ठेवला होता आणि एक या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून अलका कुबल, मराठी चित्रपट अभिनेत्री या आल्या होत्या. माहेरची साडी फेम नावानी म्हणजे त्यांची ती ओळखच आहे. त्यांनी जवळपास 300 325 मराठी चित्रपटांमध्ये भूमिका केलेल्या, उत्कृष्ट भूमिका केलेल्या आहे. आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विदर्भ साहित्य संघाचे माजी अध्यक्ष, पूर्वाध्यक्ष श्रीपाद भालचंद्र जोशी यांना पाचारण केलेले आहे आणि ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थितीत म्हणून आमचे गुरुवर्य डॉक्टर भाऊ दायदार,
इकडे बघा माझ्यापाशी,
प्राध्यापक डॉक्टर भाऊ दायदार हे सुद्धा कार्यक्रमात उपस्थित होते.
इकडे बघा.
कवयित्री विजया मारोतकर या सुद्धा उपस्थित होत्या. शिक्षक आमदार माननीय सुधाकर अडबाले हे सुद्धा उपस्थित होते. तसेच माननीय प्रदीप दाते, अध्यक्ष विदर्भ साहित्य संघ, Shyam Deulkar, Smrutigandha creations and communication या कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य उज्ज्वला बोडारे, बापू बोडारे, हिंगणा येथील सरपंच उमेशभाऊ आंबटकर, ज्यांना नुकताच उत्कृष्ट सरपंच पदात बहुमान मिळालेला आहे. तसेच इतर हिंगणा परिसरातील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. सुप्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल यांनी विद्यार्थ्यांना फार मोलाचे असे मार्गदर्शन दिले. तसेच इतर मान्यवरांनी चांगले मार्गदर्शन केले विद्यार्थ्यांना उपयुक्त. तर या भागात त्यांना बोलवण्याचा उद्देश हा होता की विद्यार्थ्यांना सुद्धा मराठी चित्रपट सृष्टीबद्दल काही म्हणजे माहिती, या ग्रामीण भागातला विद्यार्थी असल्यामुळे त्यांना फारसं कधी असं चित्रपट कलावंत वगैरे यांना समोरासमोर बघण्याची कधी संधी मिळत नाही, या एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि त्यांनीसुद्धा या क्षेत्रामध्ये थोडंसं रुची वाढावी त्यांची, या उद्देशाने आम्ही त्यांना या कार्यक्रमाला पाचारण केलेले होते आणि त्यांनीसुद्धा दिवसभर इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
मोगलेवारची हा भव्य दिव्य हा कार्यक्रम पार पडला, सेलिब्रिटी पण आले, संवाद झाला. आणखीन या विद्यालयाचे वैशिष्ट्य म्हणजे अनेक विद्यार्थी आपण गुणवंत विद्यार्थ्यांना घडवून आणलेलं आहे म्हटलं तर जास्तीत जास्त विद्यार्थीनं आपल्या शाळेत महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा आणि इथे चांगलं एज्युकेशन आहे, बेटर एज्युकेशन आहे, चांगलं डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंट सर्व आहे. तर तुमच्या त्यांच्यासाठी जे स्टुडंट्स जे आहे, विद्यार्थी वर्ग, त्यांना तुमचं काय एक मेसेज राहणार?
विद्यार्थ्यांना मेसेज हा देऊ इच्छितो मी की विद्यार्थ्यांची परिस्थिती या ग्रामीण भागातील जास्तीत जास्त विद्यार्थी, जवळपास सर्वच म्हणता येईल, बरेचसे विद्यार्थी काही म्हणजे त्यांची परिस्थिती एवढी विपरीत म्हणजे आर्थिक त्याच्या बाबतीमध्ये, कारण आपण बघता की आजकाल म्हणजे सगळा शेतकरी वर्ग जास्तीत जास्त इथे आहे, तर शेतकरी वर्गातील यांची विद्यार्थ्यांची जे त्यांची आर्थिक परिस्थिती आजच्या काळातली महागाई बघता की तेवढी त्यांची काही हे नसते परिस्थिती, म्हणजे काय म्हणू आपण त्यांना की ते शिक्षण घेऊ शकतील. पण हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आमचे वडील कैलासवासी डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी 1990 साली या हिंगणा तहसीलीमध्ये हे महाविद्यालय सुरू केलं की जेणेकरून येथील शेतकरी वर्गाचे मुलं जे आहेत ते शिक्षणापासून वंचित राहू नये. कारण त्यावेळेस परिस्थिती अशी होती, 1990पासून जेव्हापासून महाविद्यालय सुरू झालं तेव्हापासून मी हे बघत आहे की इथला वर्ग म्हणजे येथील लोकांचं राहणीमान आणि फार गरिबीच्या परिस्थितीत जे होतं, आता दिवसेंदिवस सगळीकडे विकास होत आहेत, वाढत आहेत पूर्ण सगळ्या वस्त्या. म्हणजे एक गाव जे त्यावेळेस होतं हिंगणा आणि हे रायपूर, एक छोटेसे दोन खेडे गाव इथे होते, पण आज दिवसेंदिवस जो विकास होत आहे आणि शहरीकरण होत आहे, तर आज या भागाला पूर्ण एक शहरीकरण झाल्यामुळे शहराचं रूप आलेलं आहे. तशी बऱ्याचशा प्रमाणामध्ये आर्थिक परिस्थितीसुद्धा विद्यार्थ्यांची हे झालेली आहे. पण त्या काळी आवर्जून सांगू इच्छितो की ज्यांची आर्थिक परिस्थिती थोडी बहुत व्यवस्थित ठीक असेल तेच विद्यार्थी इथून नागपूरला शिकायला जात होते महाविद्यालय इथे सुरू होण्यापूर्वी. परंतु आज इथे महाविद्यालय सुरू झाल्यामुळे गरिबातले गरीब विद्यार्थी आणि इथून जवळपास 10 आजूबाजूच्या 10 किलोमीटर परिसरातील विद्यार्थी येथे येतात जातात. त्यावेळेस परिस्थिती अशी होती की दळणवळणाची साधने सुद्धा नव्हती, रस्ते नव्हते व्यवस्थित. त्यामुळे बऱ्याचशा अशा अडचणी असल्यामुळे आणि आर्थिक परिस्थिती सुद्धा विपरीत असल्यामुळे ते विद्यार्थी शिक्षण घेऊ शकत नव्हते. परंतु आज परिस्थिती अशी बदलली आहे की इथून शिक्षण घेतलेले विद्यार्थी प्रत्येक ठिकाणी शासकीय, निमशासकीय, चांगल्या मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये, एक्साईज डिपार्टमेंटमध्ये, अशा बऱ्याचशा विविध खात्यांमध्ये नोकरीला आहेत. त्याच विद्यार्थ्यांचे पाल्यसुद्धा, म्हणजे आजच्या तारखेत जे पूर्वी विद्यार्थी होते या महाविद्यालयात, त्यांचे पाल्यसुद्धा आज या महाविद्यालयात शिक्षण घेत आहेत. असं या महाविद्यालयांनी मजल गाठलेली आहे आणि दिवसेंदिवस हे महाविद्यालय प्रगतीपथावर आहे.